नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. माननीय राजूभाऊ कोरे व माननीय मोहम्मद साहेब मुल्ला यांच्यामार्फत विजयनगरमधील नागरिकांसाठी नारळाची रोपे वाटप करण्यात आली. प्रत्येक कुटुंबास एक या पद्धतीने वृक्ष देण्यात आले. एका कुटुंबात एकच वृक्ष देण्यात आले. 15 ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिन या राष्ट्रीय सणाचे औचित्य साधून विजयनगरमधील ज्यांना आवश्यक आहे त्यांना नारळाचे वृक्ष देण्यात आले. या कार्यक्रमाला राजाभाऊ देसाई, राजूभाऊ कोरे, मोहम्मद साहेब मुल्ला, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा प्राजक्ताताई कोरे, प्रियंका माळी सरपंच, सारिका कोरे उपसरपंच, गजानन दादा शिंदे, कामेश कांबळे, नंदकुमार कोरे, उमेश माळी, प्रकाश अण्णा बनसोडे, स्वाती बनसोडे, दीपाली कुल्लाळ, आशा आवळे, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते.